नमस्कार, Marathi Mati चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक नवीन थरारक आणि भयानक कथा. आजच्या कथेचे नाव आहे हडळ. चला तर मग सुरुवात करूया. हडळ. गणुदा गावातील एकदम साधं व्यक्तिमत्व. लग्नानंतर खूप वर्षांनी त्यांच्या घरी एक लहान मुलाने जन्म घेतला. खूप आवडीने त्याचं नाव त्याच्या आजीने मुकेश ठेवलं. हळूहळू तो मोठा होऊ लागला, पण तो कधीच रडत नव्हता. त्याच्या तोंडून कसलाच आवाज निघत नव्हता. गणुदावर जणू आभाळच कोसळलं. आधीच घरात अठरा विश्व दारिद्र्य, त्यात देवाने त्याची क्रूर चेष्टा करत हे मुकपोर त्यांच्या पदरात टाकलं होतं. पण गणुदाने दैवाला कोणताच दोष न देता त्या मुलाचा स्वीकार केला. मुकेश आता दहा वर्षाचा झाला होता. घरातील लोक त्याला प्रेमाने आणि गावातील लोक कदाचित चेष्टेने मुका बोलायचे. सर्व गावाचा तो लाडका बनला होता. पण एके दिवशी विपरीत घडलं. मुका कुठेच सापडत नव्हता. गणुदा त्याला सगळीकडे शोधू लागला. घरात गणुदाची बायको, आई यांनी रडून रडून बाजार मांडला होता. त्यांच्या घरात खूप लोक जमा झाले होते. तेवढ्यात एक लहान मुलगा बोलला, मी मुकाला जंगलात जाताना पाहिले. त्याच्या या एका वाक्याने उपस्थित लोकांच्या छातीत धडकी भरली. सर्वत्र शांतता पसरली. इतक्यात मुकाची आई आणि आजीने एकदम काळीज चिरून टाकणारा हंबरडा फोडला आणि छातीवर जोरजोरात मारून घेऊन बोलू लागल्या, ती हडळ माझ्या मुकाला नाही सोडणार. देवा वाचव रे देवा. हडळ, हो हडळ. गावाला लागून असलेल्या जंगलात एक खूप मोठा वाडा होता आणि त्या वाड्यात राहायची एक हडळ. तशी खूप साधी बाई होती ती आधी, पण नवरा खूप छळ करायचा तिचा. माणसाच्या रूपातील सैतानच होता तो. खूप दारू प्यायचा आणि खूप मारहाण करायचा हिला. मग नाही सहन झालं त्या बिचारीला आणि मग राहत्या वाड्यातच एक दिवस तिने गळफास लावून आत्महत्या केली. पण मरणानंतरही तिची सुटका नाही झाली, कारण ती हडळ बनली होती, एक दुष्ट हडळ. तिने पुढच्या काही दिवसातच तिच्या नवऱ्याचे हालहाल करून जीव घेतला होता. त्याची अवस्था पाहूनच गावातील खूप पुरुषांनी बायकोला मारहाण करणं सोडून दिलं होतं. यानंतर त्या हडळीने त्या वाड्यावर कब्जा केला आणि त्या वाड्यावर येणाऱ्या प्रत्येक माणसाचा तिने जीव घेतला, ते पण खूप छळ करून. अशा भयानक हडळीच्या तावडीत मुका सापडला होता. गणुदा उठला आणि गावकऱ्यांना बोलला, आपण आता वाड्यावर जाऊ आणि मुकाला सोडवून आणू. पण कोणाच्याच अंगात एवढं धाडस नव्हतं की गणुदासोबत जाऊन मुकाला सोडवून आणू. कोण स्वतःहून मरणाच्या दारात जाईल? हळूहळू सर्वांनी तिथून काढता पाय घेतला. गणुदा रडून रडून सर्वांना हात जोडत होता, माझ्यासोबत चला म्हणून, पण कोणीच त्याच्यासोबत यायला तयार झालं नाही. शेवटी गणुदाने डोळे पुसले आणि वेगळ्याच निश्चयाने जंगलाकडे जाऊ लागला.
त्याला जाताना पाहून त्याची बायको आणि आई त्याला थांबवू लागल्या. नका हो जाऊ, आधीच मी पोटचा गोळा गमावलाय, आता कुंकू नाही गमवायचं. पण गणुदाला काही ऐकायचं नव्हतं. त्याला फक्त मुकाला परत आणायचं होतं आणि तो जंगलात शिरला. सगळीकडे कुट्ट अंधार पसरला होता. गणुदा तसा खूप घाबरला होता, पण त्याच्यातील बाप त्याला धीर देत होता. आजूबाजूच्या झुडपातून मध्येच सळसळ आवाज व्हायचा, जणू काही एखादा साप तिथून निघून गेला असावा. ते अंधारातून चाचपडत कसे बसे वाड्याच्या बाहेर आले. अगदी जीर्ण झाला होता तो वाडा. गणुदाला त्या वातावरणात वेगळीच उदासी जाणवली. एकदम भकास वातावरण होतं. त्यांनी वाड्याचं लोखंडी गेट ढकललं. गंजलेल्या बिजागऱ्यांचा कर्णकर्कश आवाज सगळीकडे घुमला. त्या आवाजाने आजूबाजूच्या वटवाघुळाचा थवा एकदम भयंकर चित्कार करत गणुदाच्या डोक्यावरून गेला. गणुदा मटकन खाली बसला. हळूहळू आत जाऊ लागला आणि कुठे मुका दिसतो का ते पाहू लागला. गणुदा वाड्यात आत आला. हॉलमध्ये झुंबराच्या खाली आला आणि त्या झुंबरालाच उलटं लटकत होती ती हडळ. त्या हडळीने अचानक गणुदाच्या समोर उडी मारली. अचानक समोर आलेल्या त्या हडळीला पाहून गणुदा चार पावले मागे सरकला. अतिशय भयंकर दिसत होती ती हडळ. पांढरे डोळे, अंगावर पांढरी साडी, निस्तेज त्वचा आणि मोकळे सोडलेले केस. आपले फावडे दात विचकत ती हसू लागली. तिचं ते विचकट हास्य खूपच भयंकर होतं आणि तशीच हसत ती तिच्या घोगऱ्या आवाजात बोलली, काय हवंय तुला? गणुदा खूप घाबरला होता, तरी पण धाडस करून बोलला, मला मुका हवाय. हडळ त्याचं बोलणं ऐकून खदाखदा हसू लागली आणि बोलली, जीव घेईन मी तुझा. गणुदाने तिच्या उलट्या पायावर लोटांगण घालायला सुरुवात केली आणि बोलला, तुला माझा जीव घ्यायचा असेल तर घे, पण मला मुका दे. तिचे पाय पकडून ठेवून गायावया करून तिला मुका मागू लागला. अचानक हडळ तिथून पळून जाऊ लागली. गणुदा पण तिच्या मागे पळू लागला आणि रडत रडत विनवण्या करू लागला, हडळ मला मुका दे, हडळ मला मुका दे की. हडळ वाड्याच्या बाहेर पडली. मागोमाग गणुदा पण आला आणि एका दगडाला ठेस लागून एका खड्ड्यात पडला. तिथे अंधारात कोणीतरी होतं. गणुदाने निरखून पाहिलं तर तो मुका होता, त्याच्या काळजाचा तुकडा. त्याने मुकाला कवटाळून धरलं आणि घरी घेऊन आला. सर्वजण खूप खुश झाले, कारण गणुदाच्या धाडसामुळे मुका परत आला होता आणि तो वाडा पण हडळमुक्त झाला होता. गणुदाची वाजत गाजत सगळीकडे मिरवणूक काढण्यात आली. पण एक प्रश्न गणुदाला पडला होता, हडळ पळून का गेली? इकडे त्या जंगलापासून खूप दूर एका मोठ्या पिंपळाच्या झाडाच्या एकदम वरच्या फांदीवर ती हडळ लपून बसली होती आणि स्वतःशीच बोलत होती. जळलं मेलं लक्षण, काय निर्लज्ज माणूस होता. आजकाल हडळींवर पण वाईट नजर ठेवत्यात मेले. सरळ सरळ मला मुक्का मागत होता. मी माझा नवरा सोडून कधीच कोणाला मुक्का नाही दिला आणि हा मला मागत होता मुक्का. हाडळ झाले म्हणून काय इज्जतदार आहे मी. आले ग बया पळून एकदाचे, सुटले ग बया निर्लज्ज माणसाच्या तावडीतून.
कथा आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.